vidhansabha 2024चा जो प्रचंड उत्कंठावर्धक result आलेला आहे, ज्या result ची संपूर्ण पॉलिटिकल पंडितांमध्ये कुठेही चर्चा नव्हती, याचं एक आंतरिक विश्लेषण, ज्याचे कोणत्याही मेनस्ट्रीम मध्ये न आलेले जे पॉइंट्स आहेत, जे विश्लेषण आहेत, ते मित्रांनो आज मी तुमच्या समोर आणणार आहे. आपला होस्ट पंकज मानेकर. आज vidhansabha निकालाची संपूर्ण उत्कंठा संपलेली आहे. सर्वजण अतिशय शॉकमध्ये. एक अत्यंत अनएक्सपेक्टेड result म्हणजे भाजपने जे maharashtra राज्यामध्ये क्लीन स्वीप केलं त्याबद्दल एक सगळ्या क्षेत्रांमध्ये, सगळ्या सर्कल्समध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आपण जाणून घेऊया की ही एवढी मोठी भाजपची लाट नेमकी कोणत्या कारणांमुळे आली आणि जे पॉलिटिकल पंडित समजू शकले नाही election च्या अगोदर, त्याच्या result च्या अगोदर. सगळ्यात मुख्य कारण जर का ह्या बाबतीत बोलायला गेलं तर ती आहे लाडली बहीण योजना. जनरल मेंटॅलिटीमध्ये जेव्हा मेन कम्युनिटी येते, जेव्हा माणसं येतात, तेव्हा त्यांना विकास, धर्म, जात पात सगळं काही त्यांच्या चर्चेमध्ये असतं. कोण कॅन्डिडेट कसा आहे कसा नाही आहे हे चर्चेमध्ये असतं. पण स्त्रियांना दिसतं ते फक्त स्वतःचं घर. आणि त्यामुळे ऐन दिवाळीच्या अगोदर 7,500 रुपये आल्यावर बऱ्याचशा अशा स्त्री मंडळी होते ज्यांना पहिल्यांदा दिवाळीला भरपूर शॉपिंग करायला स्वतःच्या इच्छेने कॅश मिळाली आणि याचा इम्पॅक्ट क्लिअरली विधानसभेमध्ये दिसून पडला. दुसरा एक फॅक्टर जो सगळ्यांना अजूनही तो बहुतेक डोक्यामध्ये आलेला नाही, तो म्हणजे जरांगे फॅक्टर. कारण की election च्या अगोदर मनोज जरांगेंनी कंटिन्युअसली Devendra fadnavis च्या अगेन्स्ट एक रेटॉरिक चालवलेलं होतं, ज्याला बरीच जाणकार मंडळी म्हणतात की हे रेटॉरिक sharad pawar आंनी निर्माण केलेलं होतं. तर मराठा समाजाचं जे एकत्रीकरण होतं त्याला बघून ओबीसी समाजामध्ये एक बऱ्यापैकी इनसिक्युरिटी निर्माण झालेली आहे किंवा होती की जर का ओबीसीच्या आरक्षणात मराठ्यांना आरक्षण मिळालं तर ह्याचा सरळ सरळ नुकसान आम्हाला होईल. आणि म्हणून जिथे मराठा समाजाचं पोलरायझेशन घडत असताना त्याच्या अगेन्स्ट ओबीसी समाजाचं एक पोलरायझेशन झालं आणि त्यांचे इकट्ठा मत, एक गठ्ठा मत हे भाजप mahayuti कडे गेले. तिसरं एक खूप वेगळं कारण आपण समजून घेऊया. बऱ्यापैकी भाजपने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एक चांगलं डेव्हलपमेंट आणलेलं होतं आणि सोबत सोबत ह्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये बऱ्याच जागेवर पांदण रस्ते आणि मोठे हायवेज आणि कनेक्टिव्हिटी खूप चांगली केलेली होती. त्यामुळे एक लोकांमध्ये जरीही सोयाबीनचे भाव किंवा शेतीमालाच्या भावाबद्दल नाराजी होती, पण एक बॅक ऑफ the mind एक विचार जरूर चालू होता की बऱ्यापैकी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट हे भाजपच्या काळात आम्हाला भेटलेलं आहे. हे असे काही मुद्दे आहेत जे जनरली पटलावर येत नाहीत. आणि हे सगळं घडत असताना एक मोठा फॅक्टर maharashtra च्या राजकारणात आला, तो होता बटेंगे तो कटेंगे. जरीही वाटत असेल एक आहे तर सेफ आहे, बटेंगे तो कटेंगे हा संपूर्ण कम्युनल नारा झाला. तरीही हा जो माइंडसेट आहे, हा जो एक नॅरेटिव्ह आहे, हा बऱ्यापैकी जनमानसात, हिंदू जनमानसात चालला. ज्या प्रकारे लोकसभेमध्ये मुस्लिम आणि दलित समाजाने इकट्ठा वोटिंग ही महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकलेली होती, त्या गोष्टीचा इफेक्ट म्हणून एक हिंदू समाज जो आहे, जो बऱ्याचदा वोटिंग न करणारा पण समाज होता, जो थोडासा आळशी होता, त्यांना पण एक उत्स्फूर्त प्रेरणा मिळाली आणि त्यांनी जाऊन वोटिंग केलं. पाचवा एक मोठा मुद्दा असा आहे की जिथे जिथे वाढलेली वोटिंग असते, जेव्हा वोटिंगचं पर्सेंटेज वाढतं, एक नॅचरली हे फेवर भाजपला जातं. आणि त्यातल्या त्यात हे वाढलेलं जे वोटिंग पर्सेंटेज होतं ते स्त्रियांचं जास्त असल्यामुळे लाडली बहीण योजना आणि ह्या सगळ्या एका फॅक्टरमुळे भाजपला बंपर वोटिंग झालं, mahayuti ला बंपर वोटिंग झालं आणि जवळजवळ जे विरोधी पक्ष होते ते त्यांची धूळदाण झाली, प्रचंड नेस्तनाबूत पोझिशनवर ते आज आहेत. धन्यवाद.